नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाता जात नाही ती जात असं म्हटलं जातं. एखाद्यानं कोणत्याही क्षेत्रात चांगलं काम केलं असेल तर माणूस म्हणून त्याचं कौतुक व्हायला हवं, पण तिथंही काही जण त्याची जात शोधत बसतात. हे आपल्या देशातलं छुपं वास्तव आहे. एकोणीसशे पन्नास साली देशाला संविधान मिळालं आणि कायद्यानं जातीची उतरंड नष्ट केली. पण देशातल्या अनेक जेलच्या चार भिंतींच्या आत हा जातिभेद अगदी काल परवापर्यंत अधिकृत म्हणजे अगदी जेलच्या नियमानुसार होता. जेलमध्ये कैदी म्हणून असले तरी ते भारतीय नागरिकच, पण या जेलमध्ये कुणी काय काम करायचं याबाबत जो जातिभेद होता ना, त्याला सुप्रीम कोर्टानं आता हद्दपार केलंय. जेलमध्ये कैदी शिक्षा भोगायला आल्यानंतर त्याची जातही नोंदवली जाते. पण या नोंदीचा वापर नेमका कशासाठी केला जात होता? पत्रकार sukanya Shanta यांच्या जनहित याचिकेनं दीडशे वर्षांपासून आजच्या एकविसाव्या शतकातही गजाआड सुरू असलेल्या जातीभेदाचा बुरखा फाडला. असं हे प्रकरण नेमकं आहे तरी काय आणि कोर्टानं त्यात काय निर्णय दिला याची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, कोणत्याही जेलमध्ये ढोबळपणे कच्चे आणि पक्के कैदी असतात. आता तुम्ही म्हणाल काय असतं? केसचा निकाल अंतिम न लागलेले आणि न्यायालयीन कोठडीनुसार जेलमध्ये असलेले कैदी म्हणजे कच्चे कैदी, तर कोर्टानं सुनावलेली शिक्षा भोगणारे कैदी म्हणजे पक्के कैदी. जेलसाठी स्वतंत्र नियमावली असते. हा त्या त्या राज्यांचा विषय असल्यानं प्रत्येक राज्याची वेगवेगळी नियमावली असते. जेलमधला प्रत्येक निर्णय याच नियमावलीनुसार घेतला जातो. पण गंमत म्हणजे याच नियमावलीमध्ये आजही ब्रिटिश काळातली छाप दिसून येते, ती म्हणजे जेलमध्ये जातीभेदाला प्रोत्साहन देणारे नियम. जेलमध्ये प्रत्येक कैद्यांना सगळ्यांसाठीच दैनंदिन कामं करावी लागतात. जेवण तयार करण्यापासून स्वच्छतागृह साफ करण्यापर्यंतची कामं त्यात येतात. पण कोणतं काम कोणी करायचं हे कोण ठरवतं? तर जेलची नियमावली हे सगळं ठरवतं. ज्याला जे जमेल ते काम त्यानं करायचं किंवा आळीपाळीनं कामं ठरवून द्यायची असं असतं तर काहीच अडचण नव्हती. पण अमुक एका जातीच्या कैद्यांनी तमुकच काम करायचं असा हा नियम. सरळ सांगायचं झालं तर उच्चवर्णीय समजल्या जाणाऱ्या जातीतल्या कैद्यानं खून जरी केला असला तरी त्याला स्वच्छतागृह साफ करायचं काम द्यायचं नाही, तर तो जेवण तयार करण्यासारखीच कामं करणार. पण तसाच एखादा कैदी कनिष्ठ जातीतला असेल तर त्याच्याकडून झाडू काम किंवा स्वच्छतागृह सफाईचं काम करून घेतलं जाणार. असा हा अधिकृत जातीभेदाचा नियम देशातल्या अनेक जेलमध्ये होता. शिक्षा झाल्यानंतर जेलमध्ये प्रवेश करताना कैद्याच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक सर्व माहितीसह रजिस्टरमध्ये जातही नोंदवली जाते. खरं तर त्याचा वापर संबंधित जातीतल्या गुन्हेगारीबाबत उपाययोजना करण्यासाठी होऊ शकतो, पण जेलमध्ये जातीनुसार काम देण्यासाठी त्याचा वापर होणं आणि तो अधिकृत असणं गंभीरच आहे. पण तुम्ही म्हणाल, हा विषय कधी चर्चेत आला की नाही किंवा कैद्यांनी याला विरोध का केला नाही, आताच हा विषय सुप्रीम कोर्टात कसा पोचला, तर तेही आपण जाणून घेऊ. मित्रांनो, जातीनुसार कैद्यांना काम देण्याबाबत नाही तर विमुक्त जातीतील कैद्यांना जन्मजात गुन्हेगार समजणं असो किंवा तमिळनाडू सारख्या काही कारागृहांमध्ये जातीनुसार कैद्यांना वेगळं ठेवण्याचा प्रकार असो, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांनी वेळोवेळी हे विषय पुढे आणले होते. त्यानुसार कैद्यांच्या सुविधा आणि पुनर्वसनाबरोबरच जेलमधील जातीय भेदभाव नष्ट करण्याच्या दृष्टीनं केंद्र शासनानेही उपाययोजना केल्या. म्हणजे दोन हजार तीन, दोन हजार सोळा आणि त्यानंतर अलीकडेच दोन हजार तेवीस मध्ये देशातल्या सर्व राज्यांच्या जेल नियमावलीमध्ये सुधारणांचं अधिनियम आणलं गेलं. काही राज्यांनी त्यानुसार सुधारणा केल्याही, पण बहुतांश जेलमध्ये जुन्याच नियमांना प्राधान्य होतं. असे विषय तुकड्या तुकड्यांनी वेगवेगळ्या न्यायालयात येत होते, पण त्यातून ठोस काही होत नव्हतं. हा विषय प्रखरतेनं पुढे आणला तो पत्रकार sukanya Shanta यांनी. सुकन्या दोन हजार सोळा पासूनच या विषयात अभ्यास करत होत्या. प्रत्यक्षातल्या उदाहरणांसह त्यांनी लेखही लिहिला होता, पण त्याचा फारसा परिणाम होत नसल्याचं पाहून ॲडव्होकेट disha wadekar यांच्यामार्फत थेट सुप्रीम कोर्टापुढे हा विषय त्यांनी नेला. वेगवेगळ्या राज्यांमधल्या जेलमधली उदाहरणं देऊन त्यांनी सर्व गोष्टी अभ्यासपूर्ण रीतीनं कोर्टापुढे मांडल्या. त्याचा अपेक्षित परिणाम झाला. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं तीन ऑक्टोबरला ऐतिहासिक निर्णय देत जेलमध्ये जातीनुसार कामाच्या वाटपाची प्रथा पूर्णपणे रद्द केली. असे प्रकार राज्यघटनेचं उल्लंघन असल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलं. इतकंच नव्हे तर जेलच्या रजिस्टरमधून जातीचा कॉलमच काढून टाकण्याचे आदेशही दिलेत. जातीनुसार कामाची विभागणी अधिकृतपणे केली जात होती हे त्यातून पुढे आलं. जेलचा नियम पाळला नाही तर कैद्याला आणखी शिक्षा होऊ शकते, त्यामुळे कैदी तोंड दाबून बुक्क्याचा मार खात होते हेही यातून स्पष्ट झालंय. पुढच्या तीन महिन्यात देशातील सर्व तुरुंगाच्या नियमावल्या बदलण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेतच, पण जातीच्या आधारावर कैद्यांमध्ये कोणताही भेदभाव होत असल्यास, तसं दिसल्यास आता थेट त्या राज्य सरकारवर कारवाई होईल असंही कोर्टानं स्पष्ट केलंय. विशेष म्हणजे हे प्रकरण इतक्या अभ्यासपूर्ण पद्धतीनं न्यायालयापुढं आणल्याबद्दल सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी sukanya Shanta यांचं जाहीर कौतुकही केलंय. सुकन्या असो किंवा ॲडव्होकेट disha wadekar या दोघीही महाराष्ट्रातल्याच, त्यामुळं प्रत्येकानं त्यांचं कौतुक करायलाच हवं. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात.
धन्यवाद.